हॅलो एव्हरीवन, तर थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आज आपण कोणत्या शोबद्दल इथं बोलतोय. 90च्या दशकामध्ये आहटसारखाच अजून एक शो अतिशय लोकप्रिय झालेला, ज्याचं नाव होतं zee horror show. आणि हा एपिसोड ज्याचा थंबनेल तुम्ही आत्ता व्हिडिओमध्ये बघताय तो एक आयकॉनिक एपिसोड म्हणता येईल, कारण आजही जर तुम्ही गुगलवरती zee horror show म्हणून सर्च केलं तर या एपिसोडचे फोटो तुम्हाला लगेच दिसून येतील. हा probably most visited video Zee horror शोच्या सिरीजमधला असू शकतो. आणि मग हा एपिसोड काय आहे, तर बेसिकली या एपिसोडचं नाव आहे Tadap म्हणून एपिसोड होता. तुम्ही थंबनेलमध्ये बघू शकता की ही जी भूत दाखवली होती, एक बाई जी होती ती यात भूत कशी होती, कशा पद्धतीचा तिचा मेकअप होता. आणि हा ॲक्च्युली जेन्युइन मेकअप आहे. त्यावेळी काही CGI किंवा स्पेशल इफेक्ट्स फारसे नव्हते, तर मोस्ट ऑफ the part जो आहे तो ॲक्च्युअल मेकअप आहे. आणि हा खरोखरच त्यावेळी तुम्ही जर खूप लहान असाल, म्हणजे तुमचं वय जर 10 वर्षाच्या आत वगैरे असेल, तर त्यासाठी हा असा काही मेकअप बघून तुम्ही नक्की घाबराल. I know जे 90sमध्ये जन्माला आले त्यांना हा एपिसोड नक्की आठवत असेल. तर या एपिसोडमध्ये काय होतं, तर सुरुवात अशी आहे की ही जी भूत आहे ही दारोदार फिरून अन्न मागत असते. सुरुवातीला एक जण तिच्या समोर येतो, तर ही भूत जी आहे ती त्या माणसाला मारते. इथून तो एपिसोड सुरू होतो. त्यानंतर हिरोची एंट्री होते. या स्टोरीमधला हिरो जो येतो त्याला हिचा आवाज वगैरे ऐकायला येत असतो. त्यामुळे एक दिवशी हा हिरो या आवाजाच्या दिशेने जातो, तर ही भूत जी आहे ती त्याला बघते, तो या हिला बघतो आणि ही भूत त्याला मारण्याचा प्रयत्न करायला त्याच्या पाठीमागे लागते. तो तो कसाबसा पळून येतो आणि आपल्या घरामध्ये येऊन लपतो आणि आपल्या आईला सांगतो की मी त्या भूतला बघितलं, त्या बाईला मी बघितलं, ती मला मारायचा प्रयत्न करत होती. तर ही नेमकी कोण आहे, ही कशामुळे असं करते, काय आहे? तर मग त्याची आई त्याला स्टोरी सांगते की काही वर्षांपूर्वी त्यांच्या गावामध्ये ही भूत आणि तिचा नवरा आणि लहान मुलगा ते राहत होते. तर या गावचा जो जमीनदार आहे किंवा जो गावचा ठाकूर दाखवतात, तुम्हाला आठवत असेल की त्या काळच्या मोस्टली पिक्चर्स अँड सिरीजमध्ये गावामध्ये कोणीतरी असा व्हिलन ठाकूर किंवा व्हिलन जमीनदार दाखवला जायचा, तसाच या एपिसोडमध्ये दाखवलेला आहे. तर या जमीनदाराने त्याला कर्ज दिलं होतं, कर्ज परत फेडता नाही आलं म्हणून त्यांनी त्याची जमीनसुद्धा हिसकावून घेतली आणि यांना गावाबाहेर हाकलून दिलं होतं. आता गावाबाहेर हाकलून दिल्यानंतर ही बाई म्हणजे जी भूत आहे ती, तिचा लहान मुलगा आणि नवरा यांच्याकडे खायला काहीही नव्हतं. म्हणून तिचा नवरा प्रयत्न करतो की पुन्हा एकदा त्या ठाकूरची जी हवेली आहे त्या हवेलीत जाऊन तो अन्न चोरायचा प्रयत्न करतो, पण ते ठाकूरची माणसं त्याला पकडतात, तिथं त्याला मारतात. त्याच्यामुळे ही बाई आणि तिचा लहान मुलगा दोघंच राहतात. ही बाई बिचारीसुद्धा सगळ्या दारोदार भटकून अन्न मागत असते, पण गावातलं कोणीही तिला मदत करत नाही. जमीनदाराची दहशतमुळे कोणीही तिला खायला देत नाही आणि अनफॉर्च्युनेटली त्यामुळे ते लहान बाळ जे आहे ते जातं. लहान बाळा तो धक्का तिला सहन होत नाही. ती सुद्धा गाववाल्यांना शाप देते की तुमच्याही घरामध्ये कोणीही मुलं राहणार नाहीत आणि ती सुसाईड करते. तर अशी ती स्टोरी होती. पुढे असं दाखवलंय की ह्या स्टोरीनंतर आता ती भूत बनून सगळ्या गावामध्ये फिरतीये, सगळ्यांकडे अन्न मागतीये आणि <coughs> सॉरी, पण आता ती जे कोण समोर येईल त्या माणसांना ठार मारतीये, म्हणून आता तिच्यासमोर कोणी यायला तयार नाही. या स्टोरीचा शेवट कसा झाला हे मी मुद्दामून तुम्हाला सांगणार नाही, कारण हे तुम्ही प्रत्यक्ष बघाल तेव्हा तुम्हाला ही नक्की आवडेल. ही काइंड ऑफ इमोशनल स्टोरी आहे जी तुम्ही बघितल्यावर तुम्हाला डेफिनेटली आवडू शकते. आणि खरोखरच काही वेळा मनात हाच विचार येतो की आज आपण शहरामध्ये राहतो, आज आपल्याकडे कायदे आहेत, आपल्यासाठी पोलीस कोर्ट अशा यंत्रणा आहेत, त्याच्यामुळे आपल्यासाठी खरोखर राहणं खूप खूप इझी आहे. पण असा एखादा काळ जो असेल की ज्यावेळी तुम्ही एखाद्या गावामध्ये आहात जिथं शहरासारख्या ऑपॉर्च्युनिटी नाहीत, शहरा इतकी लोकं नाहीत, नेहमीचेच 50-50 चेहरे जे कोण्यातरी एका माणसाच्या सांगण्यावरून तुम्हाला एका क्षणामध्ये वाळीत टाकू शकतात, तुमचं आयुष्य पार बर्बाद होऊ शकतं. अशा काळामध्ये काय किती लोकांनी काय काय सहन केलं असेल आपण कल्पना पण करू शकत नाही. एक एपिसोड बघितल्यानंतर असे सहज माझ्या मनात आलं, पण मला वाटतं की हे खरोखर शहरीकरण आणि हे कायदे असणं आपल्याला खूप फायदेशीर आहे. तर हा एपिसोड जो आहे तो zee horror showवरचा एक आयकॉनिक एपिसोड आहे. मी मुद्दाम तुम्हाला शेवट सांगितला नाही, तो तुम्ही स्वतः बघा. काइंड ऑफ इमोशनल एपिसोड आहे, पण तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला डेफिनेटली आवडेल. आणि अजून कुठल्या व्हिडिओबद्दल काही सांगायचं असेल, विचारायचं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Thank you very much.